भाजपा महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष तथा जालन्याचे खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते दिनांक 15 जानेवारी मंगळवारी रोजी त्यांच्या मतदारसंघातील सिरसगाव वाघरूळ ते हसनाबाद ते चिंचोळी व सिरसगाव वाघरूळ ते जेवखेडा या रस्त्याचे रुंदीकरण व डांबरीकरणचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. राजकारणात माझ्या नादी लागू नये, मी सगळ्यांचा आजोबा आहे असे बोलून विरोधकांवर टीका केली. जाफराबाद भोकरदनचे आमदार संतोषभाऊ दानवे व बदनापूर आमदार नारायण कुचे, जिल्हा परिषद सदस्य तथा गटनेते, भोकरदन तालुक्यातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी सिरसगाव वाघरूळ येथे उपस्थिती दर्शवली होती. या कार्यक्रमात 200 युवा कार्यकर्त्यांनी मोठी कसरत करत परिश्रम घेतले होते. 24 Taas Maharashtra Fast साठी सोनाजी जोगदंडे, जालना.
भोकरदन तालुक्यातून सावंगी अवघडराव ते विदर्भाच्या कुंभेबळपर्यंत आणि पारदपासून तर सावंगी अवघडरावपर्यंत, जामखेडला अंबड तालुक्यामध्ये अहिल्याबाई होळकराच्या पुतळ्याचं उद्घाटन आणि भोकरदन तालुक्यामध्ये शिरसगाव वाघरळ ते जेवखेडा, शिरसगाव वाघरळ ते हसनाबाद आणि शिरसगाव वाघरळ ते सोयगाव अशा रस्त्याचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये 6,000 कोटी रुपयाचे रस्त्याचे कामं चालू आहे. रस्ते, पाणी आणि वीज या स्तरावर या विधानसभा आणि लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर काम झाले आहे.
दादा, विरोधक म्हणतात की लोकसभा निवडणूक पूर्व उद्घाटन चालू केलेले आहे, निवडणुकीची पूर्वतयारी असं म्हणता येईल का?
ही पूर्वतयारी म्हणल्यापेक्षा अशी तयारी मी निवडून आल्याच्या दिवसापासून करतोय.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.